मुंबईतल्या सहा मतदारसंघांसह राज्यातल्या ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, नाशिक, धुळे आणि दिंडोशी या दिंडोरी या मतदारसंघात येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं, यासाठी क्रिकेटपटूंनी मतदारांसाठी खास संदेश दिला आहे.
नमस्कार, मी अंजिक्य रहाणे. मला माहिती आहे की तुम्हाला क्रिकेटच्या मॅचेस बघायला आवडतात आणि क्रिकेटच्या मॅचेस कुठल्या दिवशी असतात तेही तुमच्या लक्षात असतं. तसंच मतदानाचीही तारीख लक्षात ठेवा. वीस मेला आपल्या इथे मतदान आहे. मला मुंबईकर असल्याचा गर्व आहे आणि मी वीस तारखेला मतदान करायला येणार आहे. तुम्हीही बाहेर पडा आणि नक्की नक्की मतदान करा.
नमस्कार. तुम्ही क्रिकेटची प्रत्येक मॅच बघताना तसंच आपण सगळ्यांनी अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे या लोकसभा निवडणुकीत वोट द्यायचा आहे, कारण उत्सव निवडणुकीचा आणि अभिमान देशाचा. आता आपल्या इथे वीस मेला मतदान होईल. क्रिकेट शेड्यूल जसं लक्षात ठेवता तसंच आपल्या मतदारसंघातील सुद्धा मतदानाची तारीख लक्षात ठेवा आणि नक्की वोट करा.